सैलानी बाबा दहा दिवसीय यात्रेला सुरुवात. लाखो नारळाची होळी करून सैलानी यात्रेला सुरुवात. हजारो मनोरुग्णांसह लाखो भाविक सैलानीत झाले दाखल. सैलानी उत्सव हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक. बुलढाणा जिल्ह्यातील पिंपळगाव सराई गावात सैलानी यात्रेला सुरुवात झाली आहे. दहा दिवसीय या उत्सवाची सुरुवात लाखो नारळांची होळी पेटवून केली जात असते. राज्यभरातूनच नव्हे तर राज्याच्या बाहेरून देखील भाविक मोठ्या संख्येत सैलानी यात्रेत सहभागी झाले आहेत. यंदा या सैलानी यात्रेचं एकशे अठरावं वर्ष. सैलानी बाबांच्या या उत्सवादरम्यान असंख्य मनोरुग्ण येथे येत असतात. या ठिकाणी पेटवण्यात आलेल्या होळीमध्ये अनेक मनोरुग्ण आणि व्याधीग्रस्तांना नारळ, लिंबू आणि काळी बाहुली ओवाळून टाकल्याने त्यांचे व्याधी मुक्त होतात, अशी मान्यता गेल्या अनेक वर्षांपासून जोपासली जात आहे. सैलानी यात्रेत सहभागी होणाऱ्या भाविकांची संख्या लक्षात घेता तालुका प्रशासनाकडून देखील नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी ठिकठिकाणी पोलिसांची कुमक तैनात करून ठेवण्यात आली आहे. शिवाय सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून सैलानी उत्सवातील प्रत्येक हालचालींवर लक्ष ठेवले जात आहे.